मोरया. जमलास? रेडी? सामानावर कोण आहे? नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी अमेय डांगे आणि आपली डोंबिवली बीचच्या तुमच्या आणि आपल्या लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आजचा लॉगचं कारण काय की आता आपल्याला आठवं आगमन आहे. अं, आपल्याला गणेश नगरचा राजा आहे, म्हणजे अं, ब्राह्मण सभा, ब्राह्मण सभा फडके रोडला आपल्याला आगमन आहे. आणि आता मी लॉग पण लवकर नाही चालू केला, लेट चालू केला आहे, कारण काल लेट पण खूप झालेलं आम्हाला आणि काल पाऊस खूप होता, पावसात वाजवले पूर्ण. आता आपला तो कालचा ब्लॉग पण आता येईलच, तुम्ही त्याच्यात तुम्हाला दिसेल पाऊस बिऊस किती होता. जाम हाल झाले आमचे. संकेताचा कीबोर्ड एकदम एकदम कीबोर्डला काय एक कीचा प्रॉब्लेम झाला, नुसती अर्थिंगचा असा आवाज इको पूर्ण फेकत होता. तर आम्हाला पार्टीवाले पण बोलत होते. पण तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही जे कलाकार बघत असतील त्यांना पण माहिती आहे की पावसात वाजवणं किती कठीण आहे आपल्या कलाकारांसाठी.
पाणी पाणी
पाणी बिणी सगळं एक तर मशीन वगैरे असतं, तर पार्टीवाले पण सांभाळून घेतलं. हॉल पण एकदम कडक वाटला, मचवलं आपण. पण आत्ता आम्ही चाललोय गोडाऊनवर. टेम्पो बघा, टेम्पो पण पुढे आहे. आपल्या आपल्याला आज पण दोन रोटोचा शो आहे. अं, सात वाजता त्यांनी बोलवलंय. मग आता जाऊन पहिले आम्ही सामान पण कालचं पूर्ण ओलं होतं ते काढून ठेवले, ते पूर्ण आता परत आम्हाला प- हे फिटिंग करायचे. आणि अण्णा हे गोडाऊनवर ते पुसून घेतलंय सामान त्यांनी पूर्ण, कारण ओलं होतं पण सामानाची वाट लागलेली. आपण ऑइलिंग बिलिंग करायची आता लगेच सामान आम्ही गोडाऊनवर जाऊन हे करतो, फिट करतो, पॅकअप करून डायरेक्ट आम्ही निघणार लोकेशनला. तुम्ही असंच आमच्याजवळ राहा ब्लॉगमध्ये. आणि आजचं पण वाजवणं आहे, पण पाच पाऊस नको यायला, वातावरण तर सेम दिसतंय मला, पण बघू देवावर आहे. आज आपल्याला शेवटचं आगमन आहे, सहा उद्या सॉरी उद्या एक शेवटचे दोन आगमन आहेत, नंतर आपलं आगमन संपणार सगळे, मग डायरेक्ट विसर्जन चालू. तर असंच आमच्याजवळ राहा. आता गोडाऊनवर जातो, गोडाऊन जाऊन तुम्हाला भेटतो. Bye bye. गोडाऊनवर आलोय, ऋषी आलाय, आला टेम्पो माझा. हे गेलेले घरगुती गणपती वाजवायला. एक आपला कॉल होता चार वाजता, चार वाजता होता ना कॉल, किती जातो ह्यो? चारचा चार कॉल होता. हे वाजून आले पोरं आपली. एक कॉल एक तासाचा कॉल. नाश्ता आणला अण्णांनी, नाश्ता आणला. चला भाई
चार लाया, तीन जन को चार लाया.
नाश्ता,
वो लोग उधर दो
आणि आज नाश्ता आणलाय, नाश्ता करतो मस्त. गोडाऊनवर तर आलोच आहे आपण,
बंद किया दरवाजा.
भेटू नाश्ता करू.
आता चाललंय.
काय करतोय? रेडी? सामानावर कोण आहे?
नाही, दोघं आहे, सुशांत आणि आहे.
आता दहा मिनिटात चालू करायचंय. पोचलो लोकेशनला, लगेच चालू करतो. नाही, आज त्यांनी जर्सी विसरल्या म्हणून जु- जुनी जर्सी घातली. बदलापूर, बदलापूर, बदलापूरला जाऊन विसरला जर्सी. पाच मिनिट बघा. चल चल. ओय! खाली टाक त्याला, खाली टाक. Morya. Ready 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 ready. Goa Goa. Setup ready आलाय. पाच मिनिटांनी आता वाजवतोय. भिडे भाऊ, भिडे भाऊ आलाय आज आमच्या बघायला. खास खास प्रमुख पाहुणे आले आज बघायला. इंट्रो नाही, देवा तुझ्या दारी आलो.
ए व्लॉग मध्ये आलो पाहिजे मी. हे बा, अक्षय सानप राशनवाला,
ग्लासेस
राशनवाला बॉबिन दुकान में रहेगा.
जो डायरेक्ट शोला.
ब्रेक झालाय, ब्रेक आत्ताच ब्रेक झालाय आमचा एकदम.
वो नीचे गया, एक स्टैंड नीचे गया, वो देख उधर बाहर देख,
अरे हा खाली आहे, खाली आहे.
वायर देखा, वायर नीचे देख, नहीं है वायर स्टैंड के नीचे.
नाही आहे. चल चल चल, बरोबर आहे. अरे कसे जाणार, गाडी आहे. काय दमलायस? दमलाय का? लपतो कशाला? फटाफट कर, चला पॅकअप झाले, पॅकअप. आपल्याकडे आज चालला वाजवायला चिराग, शुभम आज ताशा वाजवत होता, कसं वाटलं? मजा आली का? हा किती दिवसांनी वाजवला? टेम्पो आहे. हा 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 दादू हळू, दादू दादू एकदम. हे बघा, हे आम्ही आज वाजवलाय शो. ह्याची काय बॅनर पोस्ट वगैरे आली नव्हती. आपलं छोटासा गणपती यांनी बसवलाय, दिसतोय तुम्हाला. थोडं झूम करतो, कॅमेरा आपला गरिबांचा आहे. आणि हा दादू.
अरे आप कोणी म्हणलं मंडपाला नाही ठेवलं.
हा ये गोनी गिरा क्या? गिरा क्या गोनी गिरा? ठीक आहे ठीक आहे. सगळं वाजून झालंय पॅकअप पूर्ण. गणपतीकडे सामान पण लोड केलंय आणि जाम थकलोय झो, कारण उद्या सकाळी आपल्याला सकाळी नऊचा शो आहे डोंबिवली वेस्टला.
यांना टूट गया है.
तर आता जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. तर इथेच व्लॉग एंड करतो. जेवतायत जेवतायत इडली फुल हापसो. मंडळाने इडली दिली, इडली खाते.
पुसलं माझ्या हाताला पुसलं दाखव मला.
चटणी आहे, चटणी चटणी राजूची राजूची.
हा दाखव ना.
झालं पॅकअप, चलो बाय दादू. चल उद्या सकाळी सात वाजता.
सात वाजता.
चला इथेच एंड करतो व्लॉग. असाच आम्हाला सपोर्ट करा.
टॅटू झाला वाटतंय.
कोण कोण?
यो, यो बघ.
चल दादू, एंड कर बघू जरा. असा सपोर्ट करा आम्हाला, बोल.
असंच सपोर्ट करा आम्हाला.
हा, पुढे बोल. असा सपोर्ट करा, असं बोल. मी बोलतो असं, असा सपोर्ट करा.
असंच सपोर्ट करा आम्हाला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
इंस्टाग्रामवर आपली रील्स आणि अकाउंट्स आहे, त्याच्यावर पण आम्हाला फॉलो करा.
फॉलो करा.
असंच आम्हाला कलाकारांना पुढे पाठ एकदम पाठवा, प्रेम करा.
असंच आम्हाला प्रेम करा.
बरोबर आहे. यांना प्रेम पहिले तुला पाहिजे ना, असंच प्रेम करा, आमच्या दादूवर पण करा.
हा, ते नाही. दादांना पहिले द्या आमच्या. नाही, पहिले संकेत दादांना द्या.
सो उद्या आपला नऊचा शो आहे, तर इथे एंड करतो व्लॉग.
आणि आमचा संकेत आता कॅटर्सवाला बनला.
गुड नाईट, शबाखेर, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.